भ्रष्टाचाराची चौकशी करा अन्यथा जोडे मारो आंदोलन जिल्हा महासचिव प्रशांत वाघोदे. समाज कल्याण आयुक्त पुणे यांना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा यांच्यामार्फत वंचित बहुजन आघाडी बुलढाणा जिल्ह्याच्या वतीनं जिल्हा महासचिव प्रशांत वाघोदे यांच्या नेतृत्वात अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तीचा विकास करणे तथा योजना अंतर्गत झालेल्या गैरव्यवहाराबाबत चौकशी करून कारवाई करावी या मागणीसाठी सोमवार दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निवेदन देण्यात आले. वंचित बहुजन आघाडी बुलढाणा जिल्हा महासचिव प्रशांत वाघोदे यांनी अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्ती विकासासाठी तथा योजनेअंतर्गत झालेल्या गैरव्यवहाराबाबत अनेक निवेदन, आंदोलन आणि उपोषण मागील काही काळापासून केले असून त्यांनी सोळा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या कार्यालयासमोर उपोषण केले होते. या लेखी आश्वासनावर उपोषण मागे घेण्याबाबत पत्राद्वारे कळवण्यात आले होते. दरम्यान जिल्हा परिषद बुलढाणा अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या पत्रान्वये व प्रस्तावानुसार माननीय आयुक्त समाज कल्याण पुणे हे मुद्द्याच्या अनुषंगाने प्रस्तुत प्रकरणाची चौकशी करण्याकरता चौकशी समिती गठीत करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले होते. याविषयी स्मरणपत्र म्हणून तीस दिवसाच्या आत कारवाई करावी अन्यथा वंचित बहुजन आघाडी बुलढाणा जिल्ह्याच्या वतीनं माननीय समाज कल्याण अधिकारी मनोज मेरत व तत्कालीन अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश लोखंडे यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलन छेडण्यात येईल असा सज्जड इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष निलेश जाधव, युवा आघाडी जिल्हाध्यक्ष अनिल वाकोडे, बुलढाणा शहर अध्यक्ष मिलिंद वानखडे, जिल्हा नेते संघपाल पणाड, बुलढाणा तालुका अध्यक्ष मनोज खरात, मोताळा तालुका अध्यक्ष समाधान डोंगरे, चिखली तालुका अध्यक्ष संजय धुरंदर, मलकापूर तालुका अध्यक्ष सुशील मोरे, नांदुरा तालुका अध्यक्ष अजबराव वाघोदे, चिखली शहर अध्यक्ष बाळू भिसे, जिल्हा परिषद सदस्य शेषराव मोरे, बांधकाम सभापती प्रवीण भिडे यांच्यासह बहुसंख्येने वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
भ्रष्टाचारामध्ये त्यांचे सहकारी राहिलेले आहेत. या जिल्ह्यामध्ये या दलित वस्तीमध्ये जो काही गैरव्यवहार झाला या दोघांनी संगनमतानं हा गैरव्यवहार केलेला आहे असं आमचं ठाम मत आहे. आमच्याकडे एव्हिडन्स आहेत, पुरावे आहेत. तर त्या अनुषंगानं आम्ही त्या कमिटीवरती असल्यामुळे आम्ही स्थानिक चौकशी नाकारली होती. आमच्या आंदोलनाची दखल घेत विभागीय स्तरावर विभागीय आयुक्तांना त्यांनी प्रस्ताव तसा पाठवला की या प्रकरणावर चौकशी लागली पाहिजे. त्यांचा पदभार निघाला.
त्यांचा पदभार काढण्यात यावा. या अनुषंगानं समाज कल्याण आयुक्त पुणे यांना सुद्धा त्या पद्धतीनं प्रस्ताव या ठिकाणी पाठवला गेला. पण खेदाची आणि दुःखाची बाब अशी आहे की या प्रकरणामध्ये कमिटी इन्फॉर्म झाली, आयुक्त स्तरावर झाली, आमचे लोक आम्ही दाखवतो तुम्हाला, समिती सुद्धा याच्यामध्ये नेमली गेली, पण दोन हजार सव्वीस नवी सव्वीस नऊ दोन हजार बावीस पासून अद्यापर्यंत या समितीनं कुठल्याही प्रकारची चौकशी केलेली नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की या ठिकाणी मयतला पाठीशी घालण्याचं काम वरिष्ठ स्तरापासून, आयुक्त स्तरापासून, उपायुक्त स्तरापासून, स्थानिक स्थानिक लेवलवर यांना पाठीशी घालण्याचे लोक काम करतात. म्हणून आजच्या या दिवशी आम्ही एक सज्जड इशारा देण्याकरता या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एक सज्जड इशारा असा देणार आहे की आपल्यामार्फत आम्ही पुन्हा एकदा स्मरणपत्र सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त पुणे यांना आम्ही आमच्या मार्फत तुमच्या मार्फत निवेदन सादर करणार आहे. आणि याच्यामध्ये इशारा आहे, जर तीस दिवसाच्या आतमध्ये प्रशासनाने जर चौकशी केली नाही तर या ठिकाणी जे उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही आता करणार आहे, जोडो मारो आंदोलन, म्हणजे मेरतचं तोंड फुटोस तर दात पडोस तर आम्ही या ठिकाणी ती कारवाई करणार. कायदा आम्ही आता हातात घेणार आहोत. आमच्यावर कुठली तुम्हाला कारवाई करायची आहे, गुन्हे दाखल झाले तरी चालेल, येणार होणाऱ्या परिणामाला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील.
तुमचे प्रकरण दाखल झाले तर काहीच हरकत नाही साहेब.
लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती निर्माण झाली तर याला.